मी असं आव्हान करते.
टाकले त्यांनी फाडून.
मग तुम्ही काय करताय?
त्या गेटवर मी सांगतो, गेटवर
काय करताय तुम्ही सांगा ना.
अहो सर, आम्ही आत सोडलं नाही ना पण.
घाणेरडा विकृत
आत आल्यात.
तुम्ही त्यांच्या चिठ्ठ्या फाडाल, त्यांच्यात
प्रकार जो चालू केला आहे मत
मग हे
कामाला आहे का तुम्ही? काय
नाही नाही, पण ते आत
काम आहे काय
गरज आहे तुमची फाडायची?
सोडू नका म्हणल्यावर सोडलं नाही ना सर.
शासनाचं? तुमच्या चिठ्ठ्या फाडायचं काम आहे?
तुमचं काय काम आहे?
मॅडम, ते आलं ना कोण इथं येऊ द्यायचं नाही त्यांना.
त्यांची चिठ्ठ्या का फाडल्या तुम्ही?
अहो सर, ते आतून आत येतात.
म्हणजे पोलीस अधिकारी चिठ्ठ्या फाडायला आहेत.
काय संबंध आमच्या चिठ्ठ्या फाडायचे?
पोलीस अधिकारी आहेत, आम्ही बघितलंय.
मग तुम्ही घेतले कशाला हातात?
कमळाच्या चिठ्ठीवर बॅलेट पेपरवर
स्वतः हातात लावायच्या चिठ्ठ्या आम्ही
अहो
निशाणी केलेली
फाडल्या.
ते बूथ क्रमांक
चिन्ह त्याला टाका म्हणून सांगतायत का?
हा,
ऐका ना मॅडम, त्यांचे बूथ क्रमांक बघायला नको का?
ओ साहेब, यांना इथनं बदलून पाहिजे मला.
बघा ना, वरच्या चिन्हाचं काय गरज आहे? बूथ क्रमांक खाली स्लीपवर मॅडम, खाली स्लीपवर
बदलून टाका सर, माझं काय प्रॉब्लेम नाही.
यांना बदलून पाहिजे.
असतं.
ऐका ना सर.
ऑब्जेक्शन आहे माझं.
त्यांचं नाव घ्या, नाव, त्यांचं नाव घ्या.
एक मिनिट.
सर, सकाळपासून यांना मोबाईल अडवले सर मी,
मोबाईल आजचा मोबाईलचा काय
अक्षरशः
त्यामुळे त्यांनी
संबंध?
मशीनवर साहेब, अक्षरशः मशीनच्या चिन्ह त्याच्यावर खुणा केल्यात पेनाने, बाहेरून
माझ्यावर ऍक्सेप्ट घेतलंय. बाकी काय नाही. आता मी सांगते, आता बोलूच देत नाही सर. काय बोलणार सांगा?
ओ, त्या उमेदवार आहेत.
सांगितलं जाते.
पण मी बोलू का नको सर? माझं काय सांगू का नको?
मग तुम्ही आम्ही आत ऑब्जेक्शन घेत असताना तुम्ही बोलायचं काय
खुणा करून मतदान करा म्हणून सांगितलं जात आहे.
मी तर तुम्हाला काय बोलले सर?
अधिकार आहे तुम्हाला?
ही चिठ्ठ्या फाडायचं ह्यांचं काम आहे
मी
उमेदवारांनाच बोलतोय मी.
का? हो, इकडे बघा,
चिठ्ठ्या फाडायचं पोलीस प्रशासनाचं काम आहे का?
अहो माझं नाही काम ते, मी नाही फाडलेले.
ही चिठ्ठ्या फाडायचं ह्यांचं काम आहे का?
मॅडम, हा बॉक्स
हा,
अहो मी नाही फाडले, ते
हे बघा,
ही चिठ्ठ्या यांचं
हे हे यांचं काम आहे काय?
सरांनी ठेवले बॉक्स.
येऊ द्यायचं नाही अजिबात कोणाला.
यांचं काम आहे का? ह्यांना मी काय म्हणतो, त्या गेटवर थांबा.
ऐका ना सर, हे मी नाही फाडलेलं,
ह्यांनी म्हणतात मी थांबत
पोलीस
हे चिठ्ठ्या फाडायचं काम आहे यांचं.
नाही.
पण ते माझं नाही ना, मी नाही फाडलेलं ना, ते लोकांनी फाडून टाकलेले त्याच्यामध्ये.
प्रशासन अशा चिठ्ठ्या घेऊन आत घालवत आहे जनतेला आणि त्यांना सांगतायत की ह्या चिन्हासमोर बटन दाबून मतदान करा
हे हे बघा हे.
तुम्ही लोकांना सांगायचं तर टाकू नका म्हणून.
म्हणून. कुठं तर हा लोकशाहीचा खून आहे आणि सगळं पोलीस प्रशासन समोरच्या पक्षाला मॅनेज आहे,
मी सांगितलं ना त्यांना, आता ते खोकच ठेवले त्यांनी बाहेर, ह्यांनी ठेवले सर ह्यांनी.
लोकांनी ह्यांनी तर सांगायचं तुम्ही.
समोरच्या पक्षाला
ए,
आपलं काम नाही.
मॅनेज आहे.
हे बघा सर, त्यांनी आतमधनं खोक आणून ठेवले, हे चिठ्ठ्या बाहेर टाकतात.
इथं ठेवायचं साहेब,
कोणी
मला काय
इथं.
सांगितलं? कोणी सांगितलं नाही?
माहिती, आतले लोकांनी बॉक्स आणून ठेवलाय तर
ते आतल्या लोकांना सांगायचं इथं बॉक्स ठेवायचं नाही म्हणून अजिबात.
त्या मशीनवर कोण आहे त्याचं काय करायचं?
मला तर काय माहिती ते.
आम्हाला हे बदलून पाहिजे.
नाही, ते निवडणूक अधिकारी बोला की निवडणूक अधिकारी बोला.
आम्हाला हे बदलून पाहिजे.
खुना केले तुम्ही या.
या या, काय प्रॉब्लेम आहे बघा.
आतलं जे आहे ना, आतलं जे आहे ते निवडणूक अधिकारी सर बोला की आपण म्हणजे.
हो, सारखा बंद.
जास्त आतलं हे करू नका. जास्त आतलं घेऊ नका, हे करू नका.
साईड साईड, एक मिनिट.
आतलं आतलं नका घेऊ.
अध्यक्ष सारखा झाला.
साहेब आहेत.
थोडं साईडला या.
केंद्राध्यक्ष कुठे गेले?
ऐका ना सर, सर एक मिनिट मी बोलते. ते मॅडम आल्या, डायरेक्ट आतमध्ये घुसल्या त्यांनी उमेदवार.
मग त्यांना अधिकार नाही.
ऐका ना सर, सांगते, मला सांगू द्या. सकाळपासून मी पूर्ण टाईट ठेवली सर वातावरण, आणि आता ते मॅडम आले, एकदम डायरेक्ट आत घुसल्या. आत घुसल्यानंतर त्यांनी मोबाईल घेऊन गेला. तर ह्यांना पण सकाळपासून मी मोबाईल
ए सारखं रेकॉर्डिंग, चला बाहेर. ए चला, रेकॉर्डिंग बाहेर चला तिकडे.
सगळेच गेले आणि.
97 मतदान केंद्र आहेत. बऱ्याच मतदान केंद्रावर बटनाचा त्या ठिकाणी दबलं जात नाही म्हणून आमच्याकडं मागणी केल्यानंतर आम्ही त्या त्या केंद्राध्यक्षांना विनंती केल्यानंतर कुठलीही दखल घेतली जात नाही. निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला कळवलं जात आहे. पोलीस प्रशासनाचे अधिकारी दरवाजात उभं राहून त्या ठिकाणी म्हणजे उमेदवाराच्या वरती त्या ठिकाणी अरेतुरीची भाषा करतायत. आणि मग हे प्रशासनाला हाताशी धरून जर सरकार अशा पद्धतीनं करत असेल तर लोकशाही जिवंत त्या ठिकाणी राहणार आहे का? आम्ही इथं त्या ठिकाणी या केंद्रावरती काही चिन्हावरती आणि बटनावरती त्या ठिकाणी खुणा केल्या गेलेल्या आहेत आणि बाहेर येऊन त्या खुणावरती मतदान करा म्हणून सांगितलं जात आहे. त्यांना सकाळी 9 वाजल्यापासून ऑब्जेक्शन घेतलंय दोन्ही मशीनवरती. केंद्राध्यक्षांनी त्या खुणा असल्याचं कबूल देखील केलंय. बदला म्हणल्यानंतर त्याच्या जाणून बुजून टाळाटाळ करते आहे आणि पोलीस प्रशासन येऊन हरकत घेतलेल्या उमेदवारांना त्या ठिकाणी तुम्ही बाहेर चला, तुम्ही इथं थांबू नका. आणि हा सरकारचा तुम्ही वापर करून, प्रशासनाचा वापर करून लोकशाही जर बुडवायला निघाला असेल तर तुम्हाला या ठिकाणी जनता माफ करणार नाही. आणि ते या बाबतीत शहरातल्या 97 बूथवरती आम्ही फिरून, कारण बटनाचा मध्ये बदल आहे, आम्ही बदल करा म्हणून सांगतोय, पण कुठलाही त्या ठिकाणी हे जाणून बुजून दुर्लक्ष करण्याचं काम प्रशासनाकडून सुरू आहे.
सकाळी 9 वाजल्यापासून आमचे जे इथले लोक सांगत आहेत की इथं मशीनच्या जे बटणं आहेत त्याच्यावरती खुणा केलेल्या आहेत आणि बाहेरून BJPचे लोक सांगत आहेत की खुणा केलेल्या बटनावरती जाऊन मतदान करा. त्याच्यामुळं आम्ही याच्यावरती सकाळपासून आक्षेप नोंदवत आहे, पण इथं कुठलाही आम्हाला प्रशासनाकडून म्हणजे रिस्पॉन्स मिळत नाही. मग आम्ही इथं येऊन बूथवरती आम्ही विचारपूस केली तरी आम्हाला अरेरावीची भाषा केली जाते पोलीस प्रशासनाकडून. आणि तसंच इथं स्वतः पोलीस ज्या लेडीज इथं आहेत त्या स्वतः चिठ्ठ्या आत देत आहेत की म्हणजे मतदारांना कुठंतरी हा लोकशाहीचा खून आहे असं आम्हाला वाटतंय आणि कुठंतरी लोकांनी याचा विचार करावा. मशीन बदलून मागतोय सकाळपासून तर मशीनही बदलली जात नाही. अक्षरशः काळ्या पेनानी एका मशीनवर काळ्या पेनानी 2 टिपके मारलेत आणि एका मशीनवर निळ्या शाईंनी एक टिपका मारलाय. अगोदर इथं सांगितलं जातं की एक क्रमांकाच्या खोलीमध्ये 1 नंबरच्या टिपक्यावर बटन दाबा आणि 2 नंबरमध्ये 2 टिपक्याला मतदान करा असं सांगितलं जातंय स्वतः. आणि जे इथले प्रमुख आहेत त्यांनी हे मान्य देखील केले की हे टिपके तिथं आहेत म्हणून, तरी देखील प्रशासनाकडून कुठलंच सहकार्य आम्हाला भेटत नाही. कुठेतरी हा लोकशाहीचा खून आहे. समोरचे जे सत्ताधारी आहेत ते प्रशासनाला हाताशी धरून लोकशाहीचा खून करण्याचा प्रयत्न करत आहेत. ते कमळ चिन्हावरती केलेलं आहे, त्यांनी सांगतायत की याच्यावरती जाऊन बटन दाबा. मग स्वतःची मतं हे करण्यासाठी केले आहेत, मत चोरीसाठी केले आहेत.